Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
नमस्कार, जय भीम. मी मिलिंद रामचंद्र बिरकंगल. मित्र हो, देगलूर शहरामध्ये देगलूर नगर परिषदेवर देगलूरचे विकासभिमुख नेतृत्व आदरणीय लक्ष्मीकांत सावकार पद्मवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची सत्ता स्थापन झाली. देगलूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी प्रथम लोकनियुक्त महिला नगराध्यक्षा विजयमालाताई बालाजीराव टेकाळे यांची जनतेतून निवड झाली, ही अभिमानाची गोष्ट आहे. देगलूर नगर परिषदेमध्ये बहुमताने राष्ट्रवादीची सत्ता आली. आल्याच्या नंतर देगलूर परिषद सर्वसाधारण सभा दिनांक 16/2/2026 रोजी स्वर्गीय लोकनेते मशनाजीराव निलमवार सभागृहामध्ये होत आहे. या सर्वसाधारण सभेमध्ये जे सिद्धार्थनगर बौद्ध धम्मीयांच्या अस्मितेचा जो प्रश्न आहे, गेल्या 65 वर्षापासून सिद्धार्थनगरवासियांना मालकी हक्क मिळालेला नाही व हरिजन वसाहतीमध्ये 21 रुपयाचे 11 पावतीधारक शिल्लक आहेत, त्यांना प्लॉट व भूखंड मिळालेला नाही. यासाठी देगलूर नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये सिद्धार्थनगरवासियांना मालकी हक्क प्रमाणपत्र देणे व 11 21 रुपयाचे 11 पावतीधारकांना प्लॉट वितरित करणे यासंबंधी ठराव घेण्याचे एकमताने ठरवण्यात आलेला आहे. तो विषय नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेच्या अजेंड्यामध्ये नियोजित आलेला असून 21 रुपयाचे 11 पावतीधारक त्यांची नावे आहेत. नागोराव सिद्धराम कांबळे, त्यांचे वारस आहेत श्रीनिवास कांबळे. 2 लालू रामा भंडारे, त्यांचे वारस आहेत संजय लालू भंडारे. 3 हुल्लाजी मरिबा वाडीकर, त्यांचे वारस आहेत महेश भरत वाघमारे. हुल्लाजी गाळबा भुताळे, त्यांचे वारस आहेत रामचंद्र हुल्लाजी भुताळे. त्यानंतर मसनाजी घालप्पा भुताळे यांचे वारस आहेत हुल्लाबाई विठ्ठल वनंजे व कमळबाई किशन बकरे. नरसिंग मोगलाजी भुताळे यांचे वारस आहेत वत्सलाबाई भालेराव. लक्ष्मण इरबा भुताळे यांचे वारस आहेत जयराम व वसंत भुताळे. चांदोबा मरिबा भुताळे यांचे वारस आहेत वायसी भुताळे.
कामाजी पिराजी भुरे यांचे वारस आहेत दिलीप कामाजी भुरे, तसेच लिंगन केरूर येथील सुधांशू कांबळे यांचे काका शेरबाजी अर्जुन केरूरकर व तसेच जक्कोजी पिराजी भुताळे यांचे वारस आहेत राजेश्वर व संग्राम भुताळे हे वारस आहेत. हे 11 21 रुपयाचे पावतीधारक आहेत. जो अनुदानाने चुकीने 12 पावतीधारक असा उल्लेख झालेला आहे, पण 11च पावतीधारक या ठिकाणी शिल्लक आहेत. त्या 11 व्यक्तींना 21 रुपये पावतीधारकांना भूखंड वितरित करण्याचा अजेंड्यावर हा विषय आलेला आहे. त्यानंतर देगलूर शहरात सिद्धार्थनगर भागामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आहे त्याचे नूतनीकरण करणे, म्हणजेच त्या ठिकाणी धम्म केंद्र व विपश्यना केंद्र, जेणेकरून दुमजली इमारत त्या ठिकाणी होईल, जेणेकरून खाल्ल्या स्थळावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह राहील आणि वरच्या मजल्यावर विपश्यना केंद्र आहे राहील. हाच मानस आहे. तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच सभागृह होईल, इतर काही होणार नाही, अशी या ठिकाणी मी शाश्वती देतो. असा अजेंडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. त्यानंतर या भागामध्ये जे जे काही मूलभूत प्रश्न 65 वर्षापासून प्रलंबित होते, अनेक नगराध्यक्ष या ठिकाणी झाले, पण आम्हाला मालकी दिलेला नाही, सिद्धार्थनगर वासियांना मालकी दिलेला नाही. 21 रुपयाच्या 11 व्यक्ती लोकांना भूखंड वितरित करण्याचा असा कोणताच धाडस कोणत्याच नगरसेवकाने किंवा नगराध्यक्षाने केलं नाही. पण विकासभिमुख नेतृत्व लक्ष्मीकांत सावकार पद्मवार यांच्या नेतृत्वाखाली विजयमाला बालाजीराव टेखाळे व त्यांचे सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई, मीनाक्षीताई व्यंकटराव कांबळे, सुमंत रामचंद्र कांबळे, बालाजी मैलागिरे, शोभाताई कडलवार, त्यानंतर ज्येष्ठ नगरसेवक नंद किशोर शाकावार, पाशाबाई व मोरे, कलावतीबाई मोरे, ध्याडे आप्पा व सर्व इतर जे नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे एकूण तसेच स्वीकृत नगरसेवक जे दोन आहेत, संतोष नागलावार सावकार व मोहिद्दीन भाई, या सर्वांनी एकमताने आम्हाला जरी तुम्ही रक्ताच्या विचाराचे असेल तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे खरे पाईक आहोत आणि विचाराचे वारसदार आहोत, म्हणून आम्हाला काही समाजाचं देणं लागतो, म्हणून जो 65 वर्ष प्रलंबित जो प्रश्न होता तो प्रश्न आज निकाली काढण्याचं काम आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्ताधाऱ्यांनी करत आहेत. पण मित्र हो, या ठिकाणी काही विरोधकांना जो आंदोलन छेडलं आहे तो आंदोलन ज्या ठिकाणी ज्या हरिजन वसाहतीच्या चमकुमडी जागेवर जो बांधकाम व्यापारी संकुल होता त्यावेळेस ज्या ठिकाणी व्यापारी संकुल बांधण्याचं घाट जर कोणी घालत आले, आज जे आंदोलन करते काँग्रेसचे आहेत त्यांच्याच नगराध्यक्ष तत्कालीन मोगलाजी शिरसटवार यांनी एकमताने ते ठराव पारित केला, म्हणून ही बहुजनाची जागा त्या ठिकाणी व्यापारी संकुल होत आहे. मित्र, हेच काँग्रेसचे लोक ज्यावेळेस मी त्यांना म्हणलो की आपण मोर्चा काढू, पण मला माझ्या काही समाजाचे पुढाऱ्यांनी म्हणले की 353 तुमच्यावर गुन्हा दाखल होते, मला कोणी साथ दिली नाही. आम्ही मोर्चा काढू, आंदोलन काढू, पण मला एकट्याने एकीकडे पाडलं. पण माझा जो अजेंडा होता की आम्हा लोकांना मालकी मिळावी, 11 व्यक्तींना पावती 21 रुपयाच्या पावतीधारकांना त्यांना प्लॉट वितरित व्हावा हा माझा जो मूळ उद्देश होता. पण माझा जो भांडण त्या राष्ट्रवादी जो काँग्रेस पक्षासोबत माझा भांडण होता, जो काँग्रेस पक्षाने जी गलती केली, जी आमच्या न्याय हक्काची जागा, जी हरिजन वसाहतीची चमकुमडीची जागा हक्काची त्या ठिकाणी प्रायमरी विकास स्कूल बांधण्याचा त्या ठिकाणी अजेंडा होता. पण इथल्या या काँग्रेसच्या काही नेत्यांनी व तत्कालीन नगराध्यक्षांनी घाट घालून आमच्या हक्काची जागा बळकावून त्या ठिकाणी व्यापारी संकुल बांधलं. पण आमच्या कोणीच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्या नगराध्यक्षाच्या विरोध बोलायला धजावत नाही. पण आज ज्यांचा जो कर्म आहे त्यांनीच त्या ठिकाणी व्यापारी संकुल बांधण्याचा घाट घालला आणि त्यांनीच आज आंदोलन छेडखाईत मोर्चे काढत. मित्र हो, जर आपल्या समाजाविषयी स्वाभिमान अभिमान जर तुम्हाला होता, समाजाविषयी स्वाभिमान जर अभिमान तुम्हाला होता, तर हाच मोर्चा जर डिसेंबर 2024 ला जर तुम्ही काढला असता तर या ठिकाणी हे व्यापारी संकुल उभारलं नसतं. म्हणून मित्र हो, किती दिवस तुम्ही समाजाची दिशाभूल करणार, किती दिवस करणार? मालकी देतो देत नाही, देनको देत नाही. ज्यांनी मालकी द्यायला तयार झाली, तुम्ही मोर्चा काढून त्या विषयाला बगल देण्याचं काम करू नका, समाजावर अन्याय करण्याचं काम करू नका. मित्र हो, तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ता होता, पण आजपर्यंत ज्या नगराध्यक्षांनी या ठिकाणी व्यापारी संकुल बांधण्याचं काम केलं त्याचं नाव तुमच्या तोंडावर लिहू येत नाही, कारण त्याचा दांडा मजबूत होता म्हणून तुम्ही नाव घेत नाही. मित्र हो, पण हे खरे बाबासाहेब आंबेडकरांचे विचाराचे पाईक आहेत. कुठे तर समाजाचं नुकसान होऊ नये म्हणून सर्वसाधारण सभेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेमध्ये या ठिकाणी 21 रुपयाच्या 11 पावतीधारकांना या ठिकाणी प्लॉट वितरित करण्याचं, भूखंड वितरित करण्याचं शासकीय स्तरावर नगर परिषद, उपजिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हाधिकारी यांच्या आदेशास्तव मंजूर करून घेऊन 11 पावतीधारकांना या ठिकाणी प्लॉट देण्याचं काम आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सत्ताधारी नगराध्यक्ष विजयमाला बालाजी टेकाळे व त्यांचे संपूर्ण नगरसेवक उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई यांनी जो हा अजेंडा आपण या मूळ उद्देशावर घेऊन या ठिकाणी जो 65 वर्षाचा जो प्रश्न होता तो निकाली काढण्याचं काम हे अभिमानास्पद आहे. म्हणून आपण जो तुम्ही अजेंडा किंवा जो अजेंडाला विषय काही असताना सुद्धा अजेंड्यावर विषय आलेला असताना जाणून बुजून समाजाची दिशाभूल करून आंदोलन छेडण्याचं काम होच आंदोलन तुम्ही जर करायचं होतं, समाजाची तुम्हाला सहानुभूती होती, समाजाची जर तुम्हाला दयामाया आली असती किंवा आपल्या समाजाचं नुकसान होत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मोर्चे आंदोलन केव्हा करावं, जर समाजावर अन्याय झाला असेल, समाजावर अन्याय झाला असेल, स्वाभिमान अभिमान गहाण झाला असेल, जर गहाण झाला असेल तरच आपण आंदोलन छेडावं. समाजावर खरा अन्याय काँग्रेस पक्षानं 2024 मध्ये जो बांधकाम व्यापारी संकुलाचा चालू केला त्या दिवशी समाजावर अन्याय झाला होता, स्वाभिमान अभिमानाची गोष्ट होती, त्या दिवशी आंदोलन छेडायचं होतं. पण आजच्या या विरोधी पक्षामध्ये काँग्रेसचे काही पुढारी जाणून बुजून समाजाची दिशाभूल करून त्या दिवशी आंदोलन न करता, मोर्चा न काढता व्यापारी संकुल ते या ठिकाणी उभारल्याच्या नंतर आंदोलन छेडत आहेत. ही खेदाची बाब आहे. मित्र हो, व्यापारी संकुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं, बिलकुल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं, या मताशी मी सहमत आहे आणि राष्ट्रवादी पक्षाची सत्ता देखील सहमत आहे. पण हा मूळ उद्देश अजेंड्यावर यावा लागतो, त्याला विषयावर घ्यावा लागतं, घेतल्याच्या नंतरच हा अजेंडा आपल्याला किंवा एखादं नाव पारित करता येतं. ही बाब विरोधकांना विसरलेली आहे. मी ठामपणे या ठिकाणी सांगू शकतो मित्र हो, जर तुम्हाला समाजाविषयी सहानुभूती अनुभूती असेल तर तुम्ही समाजाची दिशाभूल करणं बंद करा. किती दिवस समाजाची दिशाभूल करत आहात? आमचा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, हायकोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे, आजपर्यंत निकाल लागलेला नाही. आणि केव्हा निकाल लागेल, आपण न्यायप्रविष्ट असल्याच्या नंतर न्यायालयानं आपल्याला केव्हा दाद देईल, केव्हा निकाल लागेल हे काही सांगता येत नाही. म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी सत्ता आहे, नगराध्यक्ष विजयमाला बालाजी टेकाळे यांच्या नेतृत्वाखाली उद्या दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी स्वर्गीय लोकनेते मशनाजीराव निलमवार सभागृहामध्ये या ठिकाणी पहिली सर्वसाधारण सभा होत आहे. या सभेमध्ये सिद्धार्थनगर वासियांना मालकी प्रमाणपत्र वितरित करणे आणि 11-21 रुपये पावतीधारकांना भूखंड वितरित करणं हा ठराव या ठिकाणी बहुमतानं पारित करण्यात येत आहे. आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह खालच्या मजल्यावर होईल, दुसऱ्या मजल्यावर विपश्यना केंद्र होईल, जेणेकरून आमच्या समाजामधील बौद्ध समाजामधील युवक जे भरकटत चाललेले आहेत, व्यसनाधीन होत आहेत, या व्यसनाधीन झालेल्या युवा पिढींना अनेकांचे घरे उद्ध्वस्त होण्यापेक्षा जर ध्यान साधना विपश्यना केंद्र या ठिकाणी झालं तर खरं जे तथागत भगवान बुद्ध म्हणतात की जर एखादा माणूस अधोगतीकडे जात आहे, वाईट मार्गाकडे, वाईट विचाराकडे जात असेल तर त्यासाठी विपश्यना करणे, ध्यान साधना करणं, एकत्रित मन केंद्रित करणं, यासाठी समाजाचा जो नवयुवक या ठिकाणी येऊन एकत्र दिशाने तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालण्यासाठी खालच्या मजल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह होईल आणि त्यानंतर वर विपश्यना केंद्र होईल, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि जो भरकटलेला आमचा युवक या विपश्यनेच्या ध्यान साधनेच्या माध्यमातून कुशल कर्माकडे आपलं जीवन व्यतीत करत ही सदिच्छा या ठिकाणी सन्माननीय नगराध्यक्ष विजयमाला बालाजी टेकाळे यांच्या नेतृत्वाखाली जी सर्वसाधारण सभा उद्या होत आहे, या सभेमध्ये हा ठराव या ठिकाणी पारित बहुमतानं पारित करण्यासाठी आणि सिद्धार्थनगरवासियांना गेल्या 65 वर्षापासून जो हक्क नव्हता, मालकी हक्क, तो मालकी हक्क प्रदान करण्याचा आणि 21 रुपयाच्या 11 पावतीधारकांना प्लॉट वितरित करण्याचा मूळ अजेंडा विषय मूळ विषयावर असताना विरोधकांनी जाणून बुजून जनतेची दिशाभूल करण्यासाठी हा जो मोर्चा आयोजित केलेला आहे हा सरासर चुकीचा आहे. जर हा विषय आपला मालकी हक्काचा, सभागृहाचा आणि पावतीधारकांना भूखंड वितरित करणे मूळ उद्देशिका जो अजेंड्यावर विषय आला नसता तर हा तुमची मागणी रास्त होती. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोक विकास विमुख नेतृत्व लक्ष्मीकांत सावकार पद्मवार यांच्या नेतृत्वाखाली विजयमाला बालाजी टेकाळे, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई, ज्येष्ठ नगरसेवक नंदकिशोर शाखावार, ज्येष्ठ नगरसेविका मीनाक्षीताई व्यंकटराव कांबळे, सुमंत रामचंद्र कांबळे, बालाजी महिलागिरे प्रतिनिधी व शोभाबाई कडलवार, कलावतीबाई मोरे, तसेच प्रतिनिधी ध्याडे आप्पा, बाटकोबाई पाशा व सर्व स्वीकृत 2 नगरसेवक संतोष सावकार नारलावार, तसेच आमचे प्रतिनिधी दिगंबर सावकार कडलवार, मोहिउद्दीन भाई व या सर्वांनी हा एकमताने ठराव पारित करतील आणि सिद्धार्थनगरवासियांना मालकी हक्क प्रदान करतील आणि 11 व्यक्तींना भूखंड वितरित करतील एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.